हाय गाईज, आज तुम्ही बघू शकता आम्ही थोडं शॉपिंग करण्यासाठी बाहेर निघालेलो आहे, कारण की आज माझे मिस्टर घरी असल्यामुळे आम्ही थोडी मुलींची शॉपिंग करण्यासाठी निघालो, कारण की त्यांना वेळ नाही मिळत. सर्वप्रथम आम्ही थोडं पाणी पिण्यासाठी थांबलेलो, कारण की उन्हाचा टाईम असल्यामुळे खूप तहान लागलेली होती आणि तिथून लवकरात लवकर निघून मुलींसाठी शॉपिंग करायची होती, कारण की खूप लेट झाला होता घरून निघण्यासाठी. आणि तुम्ही बघू शकता माझा ट्रॅफिक जॅम स होतं आणि मी थोडं शॉर्टमध्ये व्हिडिओ काढलेला आहे, कारण की माझ्या मिस्टरांना आवडत नाही ट्रॅफिकमध्ये व्हिडिओ काढले. ट्रॅफिकमधून निघाल्यानंतर सर्वप्रथम आम्ही परिवार ॲनेक्स दुकानामध्ये गेलेलो आहोत. तिथं माझ्या मोठ्या मुलीसाठी स्पोर्टचा ड्रेस आम्हाला छान मिळालेला आहे. तिच्यासाठी ब्ल्यू कलरचे, नेव्ही ब्लू कलरचे सॉक्स पण घेतलेले आहे. तुम्ही बघू शकता आम्ही पहिल्या मजल्यावरती गेलेलो आहोत. त्यानंतर खाली येऊन माझ्या लहान्या मुलीसाठी शूज घेतलेले आहेत. तिथं खूप छान छोट्या मुलींसाठी, मुला मुलींसाठी खूप छान काही वॉटर बॅग्स, कॉम्पॅक्ट्स अस होते. आणि तेच घेतल्यानंतर आम्ही तिथून निघालो. थोड्या दूरवरती होमवर्क करण्यासाठी टेबल हवा होता त्यांना, तो घेतलेला आहे. आणि पुढे जाऊन आम्ही दुसऱ्या दुकानामधून शाही कलेक्शनमधून तिचा लेगोराड युनिफॉर्म घेतलेला आहे माझ्या मोठ्या मुलीसाठी, जो त्या दुकानामध्ये मिळाला नाही आहे. त्यावरती छान बेल्ट, मिडी, शर्ट घेतलेला आहे. तिचे दोन्ही ड्रेस कंप्लीट झाले असल्यामुळे आम्ही तिथून निघालो आणि पुढे जाऊन माझ्या सासूबाईचे जे मंगळसूत्र तुटलेलं होतं ते गाठून घेतलेलं आहे सोनाराकडून. खूप काही सामान घेण्याचं राहिलं होतं. तुम्ही बघू शकता तिथं माझा थोडा वेळ गेलेला आहे. तिथून निघालो. मग माझ्या लहान मुलीची काही फरमाईश राहते, ते तिच्यासाठी काही खाण्यापिण्यासाठी आणलं. मग निघालो. पुढे जाऊन डीमार्टमधून काही सामान घेतलेलं आहे छोटं, जसं रवा, तेल, आणखीन काही घरी घरगुती लागणाऱ्या थोड्या थोड्या वस्तू घेतलेल्या आहेत. तुम्ही बघू शकता किती छान मस्त सामान लागलेलं आहे. तिथून मग सर्व सामानाचं चेकिंग करून आम्ही घरी येण्याची तयारी करत आहोत, कारण की रात्रीचे सात साडेसात वाजलेले होते. घरी माझ्या मुली वाट बघत होत्या. बघू शकता तुम्ही अशा प्रकारे सामान घेऊन तयार आहे. मग तिथून निघून घरी घरी येण्यासाठी निघालो आम्ही. घरी आल्यानंतर माझ्या मुलींचा जो आनंद होता तो मी सांगू शकत नाही. त्यांनी सामान बघून जो त्यांचा आनंद व्यक्त केला. माझ्या मुलीचे युनिफॉर्म, लहान मुलीसाठी शूज आणलेला होता, तो त्यांनी ओपन करून बघितला व खूप खुश झाल्या.
आता त्यांचे स्कूल चालू होणार आहे. नवीन स्कूलचं काही काही ज्या गरजेच्या वस्तू होत्या त्या आणलेल्या होत्या मी. जसा युनिफॉर्म, शूज, नोटबुक ह्या लागणाऱ्या वस्तू आणलेल्या होत्या मी. असा माझा पुरा दिवस स्ट्रेसफुल गेलेला आहे, तुम्ही बघू शकता. माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करणं विसरू नका. Okay, bye.